नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. दुपारचे सव्वा दोन वाजले, सकाळपासून का ब्लॉग घेतलेला नव्हता, तर कधी कधी खूप कंटाळा येतो आणि थोडंसं विकनेस पण येतो. म्हटलं आता तेच ते दाखवण्यापेक्षा चला काहीतरी थोडंसं वेगळं दाखवू, म्हणजे कोणाला बोर पण होणार नाही. तर आज ऐका, परीची मैत्रीण श्रेया, श्रेयाच्या मावशीचं आज बांगड्या आहेत, तर जाऊच नाही बोललेले, पण एक त्यांचा एक आग्रह इतका आहे की सकाळपासून या असता या असता असं चाललेलं आहे. परी आल्यानंतर जावं म्हटलं, कारण की शेवटी तिच्या मैत्रिणीच्या मावशीचं लग्न आहे. पण पाच वाजूस तर कासार पण थांबणार नाही, कारण की बघा साडेपाच वाजल्यापासून आता कसं दिवस खूप असं लहान झालेला आहे आणि अंधार पडायला पण लगेच चालू होतं ना, मग परी येईपर्यंत पण का एवढं वेळ थांबणार नाही कासार, आणि ह्यांना पण वेळ नसणार आहे. हे आत्ता आलेत घरी जेवायला, तर जेवण वगैरे झालं ह्यांचं, थोडं दहा पंधरा मिनटं ह्यांना पडा म्हटलं, तोपर्यंत मी तयार होते आणि बांगड्या घालून घालायला जायचं आहे. तर ओटी भरायचं घेतलंय, जसं की बघा पीस, नारळ आणि आमच्याकडनं हे घेतात बघा, पैसे घेतात बांगड्याचे म्हणून. तर आज का ओटी मी भरणार नाही, श्रेयाच्या मम्मीला त्याच्या तिच्या मम्मीची ओटी भरा म्हणून मी आज सांगणार आहे. तर परीचं सईचं बांगड्याचा मापाना मापाना असं त्या ताईंचं चाललं होतं. म्हटलं आता ते म्हणजे किती जर झालं, श्रेया म्हणाले की सौम्याला घेऊन या, परीचं नाव सौम्या आहे, तर सौम्या का नाही आहे, पण बांगड्या तर आणा मापाला. चला म्हटलं मापाच्या बांगड्या पण घेऊन जायचं आहे. ज्या ठिकाणी जायचं आहे आपल्या गावचा एक भागच आहे तो, त्या ठिकाणी मी आजपर्यंत कधी लग्न झाल्यापासून गेले नाही, ते एक मनात आनंद, चला तिकडचा एक भाग मला बघायला मिळेल. तर चला तिथलं लग्न घर शॉर्टकट तुम्हाला दाखवते. तसं जर बघायला गेले ना, श्रेयाच्या मम म्हणजे श्रेयाच्या आजी आजोबा जे आहेत, म्हणजे श्रेयाची मम्मीची मम्मी पुण्याला राहतात, पण गावाकडे येऊन ते लग्न करायला लागलेत. तर चला, आणि असे कमेंट आली होती की ताई परत नंतर ना तुझ्या डिलेवरीच्या वेळेस आहे ना पूर्ण आईना काम आपल्या होईल का वयाच्यानुसार. तुम्हाला सांगू का, डिलिव्हरी तर मी इथं होणारच नाही, डिलिव्हरी माहेरी होणार आहे आणि मी इथं असेपर्यंत आईला काय एवढं प्रॉब्लेम येणार नाही, जेवढं मी काम करते. आणि छोटं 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 का होईना आईची मदत मला असतेच, भरपूर असते, त्यामुळं काय वाटणार नाही आईला. आणि त्यामुळं परत नंतर काय हे आणि आई दोघंच असणार आहे तर घरी, त्यामुळे इतका प्रॉब्लेम नाही, सई परी ये जा करते. आणि दुसरी गोष्ट, वहिनीला पण तिकडं लोड होईल आणि वहिनीला पण एक एखादी बाई घ्यायला सांग. तर सांगू का, अजून ती गोष्ट खूप लांब आहे. आणि पहिली गोष्ट सगळ्यात आई काळजीपोटी बोलतात, त्यामुळे मी रागाला येऊन वगैरे काही सांगत नाही. तर त्यावेळेस उन्हाळा सुट्टी असते, एप्रिलचा महिना असतो. आणि दुसरी गोष्ट, माझ्या बहिणी किमान अक्का तर काय नाही एखादे दोन दिवस येऊन जाईल, पण हातीची दिदी किमान एक आठ दहा दिवस तर असतेच असते, ती असते मत्तीला. अजून माझी आई ना शंभर टक्के सगळी कामं करते, वहिनी तर करतेच करते. अगदी तुम्हाला काय सांगू, जगातल्या सगळ्यात भारी वहिनी आहे माझी, सगळी कामं आमच्या आवडीनं करते. आम्ही पण गेले की मदत करू, आम्ही मदत करतोच सगळ्या बहिणी. आणि दुसरी गोष्ट, त्यावेळेस मला काय मदत करता येणार नाही, तर वहिनी पण सगळं आवडीनं करतात आणि आई पण सगळे आणखीन कामं करते, त्यामुळं काय लोड येणार नाही. आणि मत्तीला माझी स्वरा आहे, सई परी चटरपुटर काय तर हाताखाली हाताखाली देण्यासाठी, त्यामुळे इतकं काय त्यावेळेस पण प्रॉब्लेम येणार नाही. तर चला ओटीचं पण सगळं पिशवी वगैरे भरून घेतलंय, फक्त आता सई परीच्या ना बांगड्यांचा माप घ्यायचा आहे. तर ह्यांना पण उठवते, आराम करायला लागलेत. आणि आज मकाची पण आपली ना थोडी पेरणी झालेली आहे आणि टोकनच पेरलेलं आहे आणि बरंच फरक पडणार आहे बघा टोकन, कारण की आपण पहिल्यांदाच पेरलोय. जी मका ना किती एक महिना झाला का पेरून ती, हा महिना झाला असेल ते पेरून, त्या मकाचा रिझल्ट सध्या तरी ना खूप छान आलेला आहे. त्यामुळे ना ती मका पण चांगली येणार आहे. एवढंच की फक्त ना पेरायला उशीर लागतो, जसं ट्रॅक्टर ना एक तासामध्ये एक एक एकर तरी पूर्ण होऊन जातं, पण ह्याचं कसं जरा पूर्ण मनुष्यबळ आणि ह्यांना सर्दी वगैरे बरंच काय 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 झालंय अजून परत. तर हे काय करतात, एक गडी घेतले हाताखाली, तर सकाळच्या वेळेत गडीच्या वेळेत गडी ते टोकन चालवतो आणि गडी सुटला की मग हे टोकन चालवणार, म्हणजे ह्यांना पण जास्तीचं काय लोड होणार नाही. तर सईचं माप, सईच्या मापाची पण घेते आणि परीच्या मापाची पण ना बांगडी घेते. अगदी आठवणीने सांगितलंय, तसं आवडत नाही पण आता त्यांचा एक अट्टहास आहे म्हणून घेणार आहे सईची आणि परीचं. आणि परीची शिस्त इतकी आहे तुम्हाला काय सांगू, इकडचं तिकडचं जरी तिचं इकड असं सामान जर हलवलं का तिला लगेच समजतं, इतकी शिस्तीचे आहे. तर चला चला घेऊ टाके.
हम्म, चला चला.
आ झोप यायला का?
हा, करा.
चला मग येईल की परीला.
हो.
चलो मी पण थोडंसं ना दरवेळेस कुठेतरी बांगड्याला गेले का हातात बांगड्या घेऊन येते, म्हणलं आता ह्यावेळेस थोडं बदलू. तर ही बांगड्या मी हातात घेऊन येणार आहे, कारण की हे माझ्या माहेरच्या बांगड्या आहेत, किती आवडीनं वहिनीनं ना बांगड्या घातल्या होत्या मला अक्काला. तर ह्या बांगड्या महागारी आणणार आहे, कारण की हातात बांगड्या जास्त टिकतच नाही. जस जसं बांगड्या फुटतील ना तस तसं मी ना दोन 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 चढवत असते. ह्याच वेळेस हातातनं काढले नाही आणि फुटल्या पण नाहीत. पण ह्या बांगड्या मी कासार मामाकडनं. तर अशी घेतली पिशवी. असं आपण जात होतो भोशाला ना त्यावेळेस एकदा आलेली, एवढं लक्षात आहे मला. फॉरेस्ट तिकडेच आहे ना आलेगावचा? हा मग बरोबर आहे, हेच रस्ता आहे. प्राणी आहे ते तर का हर ना, बाकीचे काय नसते रे आहे ते नाही. आमच्या आलेगावचं फॉरेस्ट आहे. किती किलोमीटर आहे? हा तर तीन किलोमीटर आहे ना प्लस फॉरेस्टच आहे, ह्याच्यात भरपूर हरणं आहेत. अरे बापरे किती कच्चा रस्ता आहे.
पूर्ण दाखवले का का इकडे येऊन फॉरेस्ट? हा हा इकडेच आहे वाटतं. लिहिलंय की फुलं काय ते काय तर लिहिलंय की यादव पवार. वाऱ्याने हे झालंय. छान असतात ना. आणि इथं श्रेयाच्या मम्मीच ना नवरीला मेहंदी काढते. हे बघा, अजून अर्धी आहे.
छान आहे.
अजून पूर्ण व्हायची आहे, तरी उशीर लागतोय.
हम्म.
कशी वाटतात ग व्हिडिओ?
छान.
काकू चहा पित नाही. नको दूध पेन नको, राहू द्या. नको दूध पण काहीच नको. हा नको, काय काहीच नको. आणि नवरी फेशियल करून बसले. नवरी फेशियल करून बसले, लुक पण छान. हे कोणती तिने केले काय?
बाहेरची ती नव्हती का मगाशी साडी आली खाली?
असं खाली ठेव बघू दीदी, खाली. अरे मस्त केलंय की.
असं हे व्यवस्थित असं ठेवून.
हम्म, तुला बी जमतंय?
हो, मी पण आरीवर्क करते.
छान केलंय ना?
ब्लाऊज शिवून आरीवर्क.
अरे मग तू परत अं, हे कर, गिरायक वगैरे घे. मस्त जमलंय अगं.
एवढं सामान आणून ठेवलं.
किती जमलंय बघ काकू हे.
छान वाटते ना?
हा, कशावरची साडी आहे ही?
माझं सगळं सामान आता सध्या तिकडे. विधी काष्ट आहे लग्न.
काष्टावरची आहे लग्न मेन लग्नात नाही काय?
हा.
अरे चांगलं केलंय की. घरी केल्यावर जास्त खर्च येत नाही ना ग.
नेट आणून वर्क थ्रेडने केलेले नाही
आण ना अर्धा अर्धा
बघ. हम्म हम्म
हातच आहे ना पूर्ण. दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत करत होतो, इतकं त्याला हाडे.
हम्म ह्याला किती दिवस लागले?
हो.
एक दिवस मग?
नाही, दोन तीन दिवस लागले.
हम्म
मग ते डायमंड चिटकून करायला एक एक थ्री.
हे मधलं चिटकावलेत ना?
हो,
हे घ्या ना, अर्ध्यातला
हम्म
चिटकवले नाही ते असं.
अर्धा.
कशाला?
ही फक्त हे वाले चिटकवलेत.
सुनच तेच की मधलं स्टोन आहे तर ते.
हा, ते चिटकवलेत आणि हे वर केले.
हा वर केलं. हो नमस्ते.
नमस्ते.
मी काय ओळखलंय ना दादा? अरे ओळखले की.
ओळखले ओळखले.
मी म्हणजे तिथंच बसलो होतो.
तुमचं घर कुठे आहे?
इकडे पाठी खाली पाठीमागे.
मला माहित नाही तुमचे रिलेटिव्ह आहेत हे.
तुझं भाऊ आहे.
काका आहेत माझे.
हा. दिवाळी होऊन ना महिना पण झाला नव्हता आणि वहिनी किती अठ्ठासाने ना आम्हा तिघी बहिणीसाठी ह्या हिरव्या बांगड्या आणल्या होत्या, कारण की आमच्या तिघांकडे हिरव्या बांगड्या जास्तीच घालतात. आता ना थोडीशी परंपरा ढासळली, जसं की बघा आता प्रत्येकजण आपापल्या मर्जीनुसार थोडंफार कलरफुल घालतात. मी कधी तरी घालते, सहसा नाही, शक्यतो हिरव्याच बांगड्या घालत असते. पण म्हटलं आता इतक्या प्रेमानं वहिनीनं हिरव्या बांगड्या आणल्या होत्या आणि आम्हाला घरातल्या घरात चढवल्या होत्या, म्हटलं त्या बांगड्या फोडायला नको, त्या बांगड्या ना मी कासर मावशीकडनं काढून घ्या असं म्हणजे आमची चेष्टा मस्करी चालली होती. ते पण बोलत होते की होय की आहो, माहेरचं म्हटलं की कुठली वस्तू टाकू फेकू वाटत नाही, बांगड्या तर काय मी देते तुम्हाला काढून, तुम्ही काय काळजी करू नका. आणि विशेष म्हणजे आपल्याच गावा शेजारच्या ह्या कासारीन मावशी आहेत, त्यामुळे काही इतका प्रॉब्लेम आला नाही. तर अगदी व्यवस्थित अशा ह्या त्यांनी बांगड्या काढल्या आणि बांगड्या मी घरी घेऊन जाणार आहे. आणि इतका अट्टहास होता ना श्रेयाच्या आजीचं की अश्विनी बांगड्या भराच भरा, मी हातात घेऊन जावं बोललेली, कारण की बघा सईपरीला देणार होते, परत मला फक्त कसं तरी वाटतंय ना सगळ्यांनाच म्हटल्यानंतर. मग परत एक प्रॉब्लेम की म्हणजे असं प्रेग्नेंट असताना बांगड्या भरतात की नाही. परत एक माझ्या माहितीनुसार की बघा ज्यांना असं दिवस गेलेले असतात ॲक्युरेट पाचव्या महिन्यामध्येच बघा त्यांना बांगड्या चढवल्या जातात हिरव्या. ते म्हणतात ना छोटी चोरचोळी, आपली का तसं नाही आहे का पहिल्यांदा नाही आहे, पण मला असं वाटलं की पाचव्या महिन्यात चला हिरव्या बांगड्या चालते चालते, त्या एक निमित्त पण मला भेटलं की दोन्ही पण होऊन जाईल <laughs> माझं की बांगड्या भरायला. त्यामुळे मी अगदी बांगड्या आवडीनं भरलेल्या आहेत. इतका त्यांचा अट्टहास होता की जेवढं तुमच्या हातात जागा आहे तेवढं भरा, पण तितक्या मला नकोय होत्या. एक तर एक एक डझन जरी भरलं तरी भाकरी करायला इतका प्रॉब्लेम येतो ना, खूप प्रॉब्लेम येतो. आणि इथं आल्यानंतर एक दादा गोड सबस्क्रायबर मला नेहमी कमेंट करणार आहे, पण मला का ते ओळखायलाच आले नाहीत, अगदी <laughs> अचानक येऊन बोलले ना, तर ह्यांच्याशी त्यांचं ना गप्पा मारायचं चाललेलं आहे. आणि इथं नवरीबाईची रांग रांगोळी म्हणते सॉरी मेहंदी काढायची चालू आहे अगदी सावकाश सावकाश. तर मेहंदी काढायला बराच वेळ लागतो, कारण की नवरीची मेहंदी म्हटलं की अगदी विचारपूर्वक असं काढावं लागतं आणि उशीर पण लागतं मेहंदी काढण्यासाठी. आणि इथं बरेच बायकांना बांगड्यासाठी पण आलेल्या होत्या. मला थोडी घाई होती त्यामुळं मला जरा लवकर निघायचं होतं, तरी नाही नाही म्हटलं तर मला ना ह्यांच्या घरामध्ये पाऊण तास तरी गेला, सगळ्यांची गप्पा वगैरे मारण्यास मा-, मारता मारता वेळ कधी गेला हे पण कळलं नाही.
आजीचा हात कसं
तरी बी आजीला आवडले.
नाही, बांगड्या काढायच्या होत्या जुन्या झाल्या.
हा?
नातीची आहे ती आता माझ्या.
होय. आजी स्वस्त आहे का?
माझ्या हातात एक बांगडी एकच फुटली जरा.
मऊ आहे हात.
मंगलाचं लई फुटले बाई, तिने भरल्या नाही, त्याला दहा दहा भरल्या.
माझा हात मऊ आहे का हो? मऊ आहे हात है ना? हा. वा आजी बघा कशी घालते.
आणि ह्या बांगड्या दोन
हा गरम होत असेल का नाही? ताट घे इकडं, ताट घे ते. मग तू लाव हळदी कुंकू मम्मीला.
भर की तू.
बरं घे, बरं घे, बरं घे, जाणते पण बरं घे.
तू भर की ये. अगं भर तुझं तू. त्या जाते पण आणि काय. कशी अशी हो चिंगाची सून म्हणते मला आत्या भरा आत्या का बरं आई आल्या नाही का?
हा.
आया नाही म्हणाली हिला सासू ही समाधानची मांडकी लावून दिली ना.
सुनबाईला पाठवलं का? बर.
ते म्हणलीच होती आधी, मग आणि राधा म्हणली
हा बर, हे बघ तिथं.
मग आता लवकर आहे माघारी जाईल.
लांब.
हा.
तांदूळ जरा नंतर आणून ठेवावे लागते.
तर ना आल्या आल्या चहा ठेवला, कारण की ह्यांना जायचं आहे मळ्याकड आणि असाही चहाचा टायमिंग झालाय. आईला पण अगदी बरोबर चहा लागतो. तर जाताना ना भांडे घासूनच गेले होते. तर पाहुण्यांनी पण बघा, आता पाहुण्यांना पण माहीत झालंय लग्नाला कोणी येते न येते, त्यामुळं त्या मावशी पण ना कमेंट वाचल्या होत्या. तर त्याही मला ना हातातच असं आहेर दिलं येताना, तर तरी पण असं आहेर केलंय मला अशा पद्धतीचे वगैरे साडी वगैरे सगळं त्यांनी केलं. आणि येताना ना मेन म्हणजे सई परीला मी म्हटल्यासारखं दोघींना पण बांगड्या दिल्या. म्हटलं आता परी यायची कधी, जायचं कधी, आणि आम्ही गेलो म्हणून बरं झालं, कारण की त्यांचं म्हणजे घर मला वाटलं गावाच्या कुठंतरी शेजारीच असेल, पण थोडंसं लांबच होतं. आणि कासारवाल्यांना पण परगावचे कासार असतात आणि त्यांना पण वेळेवर जायचं असतं. थोडंसं कसं म्हणजे रस्ता कुठं बरोबर आहे कुठं नाही आहे. आणि फॉरेस्ट आहे म्हटल्यानंतर हरिण आणि कोल्हे लांडगे हे तीन प्राणी आहेत, त्यामुळं त्यांना पण ताप नको आपल्यामुळं, तर असं आणलेलंच ठीक आहे. तर चला ह्या दोघांना चहा पण देते आणि मी पण थोडंसं फ्रेश होऊन घेते. का गावातल्या सासून छान असं ना बोरं घेऊन दिलेत, तर त्यांनी पण विकतच घेऊन दिलेत. हे बा, आणि गोड आहेत बोरं. आई ना आमच्या बोरं लय आवडते ते. देऊ अजून खिडकी बघून खावा आई.
खोकला येते, खोकला यायला.
हम्म चांगले.
हा आपला हिरीजवळचा आता प्लॉट चालू आहे. ह्या प्लॉटला आता टोकन चालू आहे. आणि ठिबक बघा, ही विहीर येते आणि विहिरीपासून इकडे एक सहा बेड आहेत. ह्या बेडला पाणी आणण्यासाठी आम्ही काय केलं तर हे जे आपले बाग जे लॅटरल आहे, बागाचे लॅटरल इथं टाकले आणि आता हे जे इथं बंद बोचणं टाकून हे बंद करून घेऊ. आणि हो, हे लॉक लावून असं पाणी आपण इकडं घेतलेलं आहे, कारण काही विहीर असल्यामुळे विहिरीपासून घ्यायला थोडं अडचण होत होती, थोडं डोकं लावलं. आणि डी पी पशी पण तसा प्रॉब्लेम आहे, डी पी पशी पण तसंच केलेलं आहे. टी टाकून आम्ही घेतलेलं आहे.
नमस्कार मंडळी, तर आपली मका लावण्यासाठी आपण ड्रीप जी चालू होते, आपलं पाईपलाईन हातरायचं किंवा हे पूर्ण झालेलं आहे आपलं. आता फक्त काय करायचं आहे की पायपा जे डिले आहेत, आता डिले आहेत बघा, हे हे असं फक्त वाढायचे आहेत आणि टोकन यंत्र आपल्याला फिरवायचं आहे. तर टोकन यंत्र दुसऱ्या प्लॉटमध्ये आता चालू आहे आणि एक तास तास दीड तास लागेल एकराला, एक दीड एक तास लागतो फिरवायला. आणि त्याच्यानंतर पाणी सोडायचं आपल्याला आणि परत नंतर टोकन यंत्र इकडं आणायचं. तर चला तुम्हाला दाखवतो टोकन यंत्र कसं चालू आहे ते. आणि ह्या पूर्ण झालेला प्लॉट आपला पाईप ठिबकचे पूर्ण हातरलेले आहेत. हा दुसरा आहे आणि तो लिंब दिसतो, लिंबीपासून लिंबापासून खाली तो तिसरा प्लॉट आहे इथं. तर चला दाखवतो तुम्हाला टोकन यंत्र कसं चालू आहे ते.